नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या काही ठळक घडामोडींचा. केंद्रीय मंत्रिमंडळानं भारतीय रेल्वेच्या पायाभूत सुविधांना बळकटी देणाऱ्या तीन महत्त्वाच्या बहुमार्गी प्रकल्पांना नुकतीच मंजुरी दिली. यामध्ये महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा कसारा मनमाड दरम्यानच्या 3 आणि 4 या रेल्वे मार्गांचा समावेश आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा आणि कर्नाटक या चार राज्यात 12 जिल्ह्यांमध्ये रेल्वेचं जाळं विस्तारणार असून त्यात एकूण 389 किलोमीटरची भर पडणार आहे. 18,509 कोटी रुपये अंदाजे खर्च असलेले हे प्रकल्प 2030-31 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. PM गतिशक्ती प्रकल्प आराखड्यानुसार या प्रकल्पांचं नियोजन करण्यात आलं असून यामुळे मालवाहतूक आणि प्रवासी दळणवळण अधिक सुलभ होणार आहे. कसारा मनमाड दरम्यानच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गाचा यात समावेश आहे. यामुळे राज्यातील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, भावली धरण, घाटनदेवी यांसारख्या पर्यटन आणि धार्मिक स्थळांचा प्रवास सोयीचा होणार आहे. दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाच्या समितीनं राज्यातील रस्ते पायाभूत सुविधांच्या विस्तारासाठीही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नाशिकच्या घोटी ते पालघर या 154 किलोमीटर लांबीच्या महामार्गाच्या पुनर्वसन आणि चौपदरीकरण सुधारणेला सरकारनं मंजुरी दिली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकूण अंदाजे 3,320 कोटी रुपयांचा भांडवली खर्च अपेक्षित असून यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमधला संपर्क अधिक मजबूत होणार आहे.
राज्य शासन पशुधनाला केंद्रस्थानी ठेवून ग्रामीण अर्थव्यवस्थेला अधिक बळकटी देत आहे. तंत्रज्ञानाच्या जोडणीतून पशुधन क्षेत्र महाराष्ट्राला जागतिक स्तरावर दुग्ध उत्पादनात अग्रेसर करेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ते बीडमधल्या परळी इथं आयोजित 3 दिवसीय महापशुधन एक्स्पोच्या पाहणीनंतर बोलत होते.
कोणत्याही पिकाचं नुकसान झालं तर पशुधन हेच शेतकऱ्यासाठी आधार म्हणून काम करतं.
त्यामुळेच आम्ही गाईला केवळ धार्मिक महत्त्व न देता तिचं आर्थिक योगदान लक्षात घेऊन राज्यमाता असा दर्जा दिला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी महापशुधन एक्स्पोच्या प्रदर्शनात बोलताना सांगितलं. पंजाब आणि महाराष्ट्रातल्या दुग्ध उत्पादनातली तफावत भरून काढण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येईल. तसंच यासाठी विदर्भ मराठवाड्यात मदर्स डेअरी सोबत करार देखील करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
आता घेऊयात धावता आढावा आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. विकसित नागपूर 2047 हा दीर्घकालीन, शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास आराखडा हा केवळ दस्तऐवज राहणार नाही. राज्य सरकारतर्फे यातील प्रत्येक घटकावर कालबद्ध पद्धतीनं काम केलं जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन अर्थात मित्रा या संस्थेच्या वतीनं नागपूर विभागाच्या शाश्वत विकासासाठीच्या रणनीतीवर आधारित कार्यशाळेच्या समारोप सत्रात मुख्यमंत्री बोलत होते. कर्करोगाच्या केवळ उपचारांवर भर न देता प्रतिबंध आणि निदान यावरही विशेष लक्ष देणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या जागतिक परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. कर्करोगाचा मुकाबला करताना सर्वांनी एकत्र उपाय शोधण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागमाचा भव्य सोहळा 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2026 रोजी नवी मुंबईत संपन्न होणार आहे. यासाठी पंतप्रधानांसह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. या भव्य सोहळ्याचं नियोजन मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी आणि समागम समितीचे समन्वयक रामेश्वर नाईक यांनी नुकतीच यासंबंधीची आढावा बैठक घेतली. सुरक्षा, वाहतूक, स्वच्छता, लंगर सेवा आणि शटल बस यासारख्या सर्व सुविधांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा यंदा प्रथमच शिलकी अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून मुंबई आणि परिसराच्या पायाभूत सुविधांच्या कामांसाठी 48,000 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पाला मान्यता देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री तसंच MMRDAचे अध्यक्ष Eknath Shinde यांनी सांगितलं. अल्पसंख्याक समाजासाठी असलेला निधी प्रत्येक घटकाला समप्रमाणात आणि पारदर्शकपणे वितरित व्हावा या दृष्टीनं प्रयत्न करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री तसंच अल्पसंख्याक विकास मंत्री सुनेत्रा Ajit Pawar यांनी दिल्या आहेत. शाळांना चुकीच्या पद्धतीनं अल्पसंख्याक दर्जा दिल्याचं प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेल्या प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. हा होता संक्षिप्त आढावा आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा. पुन्हा भेटूयात साप्ताहिक महाराष्ट्रच्या पुढच्या भागात. नमस्कार.
सिंधू धारा. प्रायोजक महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकॅडमी.